सहकार खात्यामार्फत सह्याद्री साखर कारखान्याची चौकशी लावणार, मनोज घोरपडे यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा विस्तार वाढीचे काम चारशे अठरा कोटीला दिलं होतं आणि त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे. या कारखान्यातील भ्रष्टाचाराची चौकशी सहकार खात्यामार्फत लावणार असल्याचे आमदार मनोज घोरपडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये बॉयलरचा ई एस पीचा स्फोट होऊन या ठिकाणी एक दुर्घटना घडली आणि त्यामध्ये पाच कामगार या ठिकाणी जखमी झाले. या विषयामध्ये अतिशय निकृष्ट अशा पद्धतीचं त्या ठिकाणी काम झालेलं असून त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर जवळपास चारशे अठरा कोटी रुपयाला हे एक्सपान्शन त्या ठिकाणी काम दिलं गेलेलं होतं आणि त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. आणि ही जी काही घटना घडलेली आहे ह्या घटनेची मी सहकार खात्याकडून या ठिकाणी चौकशी लावणार आहे आणि त्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आपल्याला उघड झालेल्या पाहायला मिळतील.